अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, मनात असणारी कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी, वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असणारी जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. हा उपाय तमालपत्राचा आहे. बघा, तमालपत्र ज्याला आपण तेजपत्ता असेही म्हणतो, हे तेजपत्ता आपल्या इच्छित मनोकामना कशा प्रकारे पूर्ण करू शकतं, 24 तासांच्या आत हे तमालपत्र आपल्याला कसा लाभ देऊ शकतं, हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, बऱ्याच वेळा आपण खूप प्रयत्न करतो, बऱ्याच वेळा आपण इच्छापूर्तीसाठी असंख्य सेवा करतो, उपाय करतो, साधना करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण इच्छाच पूर्ण होत नाही. ती इच्छा कुठलीही असू शकते, कधी लग्नाची असू शकते, कधी <clears throat> धनप्राप्ती असू शकते, कधी नोकरी संदर्भात असू शकते, कधी प्रमोशन असू शकते, कधी तुमच्या मुलासंदर्भात काय असू शकतं, कधी आजारपण असेल, कधी कर्जमुक्ती असेल. कुठलीही तुमची अशी इच्छा असेल की जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही जीवाचा आटापिटा करताय, सगळं करताय, पण ती इच्छाच पूर्ण होत नाहीये. अशी कठीण असणारी, अडलेली, वर्षानुवर्षांपासून अपूर्ण असणारी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा या तमालपत्राने 100% पूर्ण होईल. मी तुम्हाला एकूण 3 उपाय सांगणार आहे तमालपत्राचेच. तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की बघा, law of attraction यामध्ये युनिव्हर्सची इतकी पॉवर असते की जितकं पॉझिटिव्ह राहून तुम्ही उपाय कराल तितक्या पॉझिटिव्हिटीली युनिव्हर्स तुमची जी काही विश असेल ती कंप्लीट करून देतं. या उपायांमध्ये कुठलाही खर्च नसतो, देवधर्म नसतो, कुठलेही नियम नसतात, फक्त महत्त्वाची असते ती पॉझिटिव्हिटी. त्यामुळे हे उपाय करत असताना पूर्ण पॉझिटिव्ह राहा आणि त्यानंतरच हा उपाय करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे त्यासाठी एक तमालपत्र घ्यायचं. आता आपल्यापैकी असं एखाद दुसरं असेल की ज्यांना अजूनही तमालपत्र काही माहिती नसेल. बघा, जे खडा मसाले असतात, जे भाजीमध्ये आपण मसाले टाकतो, दालचिनी, लवंग, वेलची, काळी वेलची, यामध्येच एक तमालपत्र असतं. लांब एक पान असतं हिरव्या रंगाचं, ज्याला तेजपत्ता किंवा तमालपत्र म्हणतो. कुठल्याही दुकानात सहज मिळेल.
एक तमालपत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हिरव्या, निळ्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या शाईने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. ठीक आहे, काळा सोडून कुठलाही पेन घेतला तरीही चालेल. त्यावरती जी इच्छा लिहाल ती इच्छा तुम्हाला एका शब्दात लिहायची आहे. विवाह असेल तर विवाह लिहा, संतानप्राप्ती असेल तर संतानप्राप्ती लिहा, तुम्हाला जर प्रमोशन हवं असेल तुम्ही प्रमोशन लिहा, कर्जमुक्ती असेल कर्जमुक्ती लिहा. जी काही तुमची इच्छा असेल तुमच्या आयुष्यात पूर्ण असणारी, व्यवसाय, उद्योग, घर, जमीन, कुठलीही, ती फक्त इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती एका शब्दात तुम्हाला लिहायची आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ग्रीन कलरची, रेड कलरची एक कॅन्डल घ्यायची आहे. बघा, जिथे केकचे म्हणजे ज्या ठिकाणी केकचे शॉप्स वगैरे असतात तर त्या शॉपमध्ये जिथे केक मिळतात तिथे तुम्हाला सहज ह्या कॅन्डल ज्या आहेत त्या मिळून जातील. फक्त एक कॅन्डल आणू शकतात. पॅकेट असेल 10 ते 15 रुपयाला एक पॅकेट भेटतं, ते पॅकेट तुम्ही घेतले तरीही चालेल, कारण आपल्याला बऱ्याच उपयोगांसाठी त्या कॅन्डल लागतात. तर लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची एक कॅन्डल तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर जिथं तुम्ही बसलेले आहात, तुमच्या डोळ्यांना जिथे ती कॅन्डल दिसेल अशा ठिकाणी तुम्हाला ती जमिनीवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये अशा ठिकाणी तुम्हाला ती व्यवस्थित ठेवायची, पेटवून ती उभी करून तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर जे तमालपत्र घेतलेलं आहे ज्यावरती तुम्ही तुमची इच्छा लिहिलेली आहे ते तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं आहे. त्यावरती असा डावा हात ठेवायचा आहे. उजव्या हातात तमालपत्र घेऊन डावा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणू शकतात की <clears throat> नोकरी संदर्भात करत आहात, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण खूप छान आहे, पगार चांगला आहे आणि माझ्या मनासारखी ही नोकरी आहे. विवाहासाठी आहे, माझं खूप चांगल्या ठिकाणी माझा विवाह जुळलेला आहे, माझा नवरा खूप चांगला आहे, सगळं उत्तम आहे आणि सगळं माझ्या मनासारखं आहे. जे काही तुमचं असेल, तुमची विश असेल, ती पॉझिटिव्हिटी तुम्हाला तिथे पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र त्या समोर लावलेल्या कॅन्डलवरती तुम्हाला जाळायचं आहे. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, निळ्या रंगाची किंवा लाल रंगाची किंवा तुम्हाला जर हिरव्या रंगाची कॅन्डल नाही मिळाली तर मग तुम्हाला जी कुठली कॅन्डल मिळेल, कुठल्याही कलरची असेल ती लावली तरीही चालेल, पण मेणबत्तीच असावी. ठीक आहे, कॅन्डलच असावी. त्यावरती हे तमालपत्र तुम्हाला जाळायचं आहे. जाळल्यानंतर याची जी राख तयार होईल ही राख तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर नेऊन पॉझिटिव्हिटीलीच तुम्हाला ती फुंकायची आहे, हसत ती तुम्हाला ती फुंकायची आहे. तुम्हाला एक मनात फील आणायचं आहे की माझी ही जी इच्छा आहे ही इच्छा 100% पूर्ण झालेली आहे. ही पहिली रेमडी. दुसऱ्या रेमडीसाठी काय करायचं आहे, 3 तमालपत्र घ्यायचे आहेत. किती? 3. तीनही तमालपत्रांवरती तुम्हाला हळदीने तुमची इच्छा लिहायची आहे. हळद तो एक चिमूटभर हळद, त्याच्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं, थोडी ती ओळी करायची, मिक्स करायची आणि त्या हळदीने त्या तीनही तमालपत्रांवरती एका एका शब्दामध्ये तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची. ठीक आहे. त्यानंतर काय करायच्या, या तीनही तमालपत्रा एकमेकांवरती ठेवायच्या. एक तमालपत्र, दुसरी, त्याच्यावरती तिसरी. तीनही तमालपत्र ठेवल्यानंतर त्याला 3 लवंगा टोचायच्या. किती? 3. <clears throat> बघा, फुलवाली अख्खी लवंग असते ती 3. कुठेही तुम्ही टोचा, आजूबाजूला कुठेही जिथे तुम्हाला जमेल तिथं तुम्हाला ह्या 3 लवंगा टोचायच्या आहेत. आता इच्छा लिहिलेलं तमालपत्र आणि त्याला टोचलेलं हे लवंग, दोनही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एका लाल फडक्यात, लाल कापडात तुम्हाला बांधायच्या आहेत. खूप घट्ट नका बांधू, नाहीतर ते चुरलं जाईल. म्हणून व्यवस्थित थोडंसं बांधा, हलकीच एक त्याला गाठ बांधा. आणि त्यानंतर ही तमालपत्र आणि लवंगाची जी पोटली तयार होईल ही तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला लावायची आहे. आपल्या घराचा जो उत्तर भाग असेल त्या उत्तर भागात तुम्हाला लावायची आहे. फक्त लावत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात अपूर्ण असणारी ही इच्छा 21 दिवसांत पूर्ण होणार आहे. माझ्या आयुष्यात अपूर्ण असणारी ही इच्छा 21 दिवसात पूर्ण होणार आहे. हे एकच वाक्य तुम्हाला तिथे जेवढा वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळ म्हणायचं आहे. आणि ती जी पोटली आहे तमालपत्र आणि लवंगाची, ती तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला टांगून ठेवायची आहे. 21 दिवसात तुम्हाला अनुभव येईल, कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. खूप मोठी इच्छा असेल तर ती 50% तरी नक्की येईल, किंवा साधी सोपी इच्छा असेल तर ती तुमची एक 5-6 दिवसात पण पूर्ण होईल. 21 दिवसानंतर ते तमालपत्र आणि ते लवंग काढायचं, कापरासोबत ते जाळून आपल्या घरामध्ये त्याचा धूर जो आहे तो करायचा. <clears throat> आता तिसरा उपाय सांगते. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पुन्हा एकदा तमालपत्र, तेजपत्ता. एक तेजपत्ता घ्यायचा आणि त्याच्यावरती तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा लिहायची. विवाह, नोकरी जी काही असेल तुम्ही पेनाने लिहू शकतात, कोळशाने लिहू शकतात, मार्करने लिहू शकतात, हळदीने लिहा, चंदनाने लिहा, कशानेही लिहा. तमालपत्रावरती फक्त आपली जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आणि हे जे तमालपत्र आहे हे तुम्हाला रात्री झोपताना आपल्या उशीखाली उजव्या साईडने ठेवायचं आहे. जिथे तुम्ही रात्री झोपता, उशी म्हणजे उशी घेत असाल, तुमचं फक्त बेड असेल, चटई असेल, काहीही, तर जिथे तुम्ही झोपता तुमचं डोकं ज्या दिशेला असेल त्याच्या उजव्या साईडला इच्छा लिहिलेलं हे तमालपत्र तुम्हाला जवळपास 11 दिवस रात्री झोपताना उशीखाली ठेवायचे. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा, म्हणजे जेव्हा सकाळी तुम्हाला जाग येईल तेव्हा ते तमालपत्र काढायचं, छान आपल्या उजव्या हातावरती घ्यायचं आणि तुम्हाला म्हणायचे, माझी ही ही इच्छा पूर्ण होती, ती इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी खूप खुश आहे, thank you universe. पहाटेच्याच वेळेस जेव्हा ब्रह्मांडाची, युनिव्हर्सची शक्ती खूप जास्त असते, अशा वेळेस त्या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन पुन्हा ते आपल्या बेडखाली किंवा एखाद्या सुरक्षित ठिकाणी ठेवून द्यायचं. दिवसभर जी कामं असेल ती करा. रात्री झोपताना हे तमालपत्र आपल्या उजव्या बाजूला ठेवायचं, रात्री छान झोपायचं, पुन्हा सांगितल्याप्रमाणे सकाळी सेम. असं जर तुम्ही 11 दिवस किंवा 21 दिवस केलात ना, तुम्हाला अनुभव येईल. कितीही कठीण असणारी, अपूर्ण असणारी जी इच्छा असेल ती युनिवर्स 100% पूर्ण करून देईल. बघा, तीनही रेमडीज खूप साध्या सोप्या आहेत, बिना खर्चिक आहेत, काहीच नाही, फक्त पॉझिटिव्हिटी देणं आहे, पॉझिटिव्ह राहणं आहे आणि त्याच्यासोबत हा साधा सोपा उपाय करणं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.